लोकाभिमुख कारभाराचा अनोखा प्रयोग. गणेशपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एस एम सोनावणे यांनी लोकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी पोलीस अधीक्षक व ठाणे ग्रामीण आणि पोलीस उपअधीक्षक अंबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली अभिनव उपक्रम राबवण्याचा पुढाकार घेतला आहे. तक्रार आणि अडचणी निवारण करण्यासाठी श्री सोनावणे यांना गणेशपुरी पोलीस ठाण्यात भेटण्याची वेळ सोमवार ते शनिवार अकरा ते दोन तर एस डी पी ओ साहेबांना भेटण्याची वेळ सोमवार ते शुक्रवार अकरा ते दोन अशी असेल. तर दररोज तक्रार तक्रारी घेतल्या जातील. मात्र नागरिकांना प्रभारी अधिकाऱ्यांसोबत आपली समस्या व्यक्त करून समस्यांचे निरासन करण्याची उत्कंठा असते. अनेक वेळा केवळ गुन्हे दाखल करून न्याय मिळत नसतो, तर चर्चेनेही अनेक प्रश्न सुटत असतात. तरी या चर्चेत सकारात्मक पावले उचलत हे भेटण्याचे प्रयोजन केले आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक राहुल झलटे, गणेशपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एस एम सोनावणे यांनी दिली.